लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात 50 किलोमीटर सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. 28 एप्रिलला सकाळी इचलकरंजीतील शिवतीर्थपासून या रॅलीला प्रारंभ होईल, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगुले यांनी दिली.
लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासन विविध पातळीवर प्रयत्नशील आहे. या अंतर्गत विविध उपक्रमही राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मतदान जनजागृतीसाठी 28 एप्रिलला इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 50 किलोमीटर अंतराची सायकल रॅली काढण्यात येणार आहे. इचलकरंजीतील शिवतीर्थापासून सकाळी 6 वाजता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगुले यांच्या हस्ते या रॅलीचा शुभारंभ होणार आहे. या रॅलीच्या माध्यमातून लोकशाही बळकट करण्यासाठी 7 मे रोजी सर्वांनी मतदान करण्याचं आवाहन करण्यात येणार आहे. ही रॅली शिवतीर्थावरून खोतवाडी, तारदाळ, कोरोची, कबनूर, चंदूर मार्गे परत शिवतीर्थावर आल्यावर रॅलीची सांगता होणार आहे. या रॅलीत शहरातील I Am Fit Club, Ringan Fitness, Team Arjuna, Team Bharat, Team Uday, AK Fitness, RBC Group, Morning Group, Sahyadri Cycle Club, Cycle Crazy, Swasth Rahe Mast Rahe, Nilesh Fitness Club, Rotary Club Ichalkaranji आणि राजाराम वॉकरचे सदस्य सहभागी होणार असल्याचं चौगुले यांनी सांगितलं.